नाही, नावाची नाही.
सर का जरा 2 मिनटं. हॅलो, हां सर जी.
ते दगडाचं बी घ्या मध्ये.
दगड आहे बघा साहेब आतमध्ये. खाली पडला.
आम्हाला काही दिसायला तयार नाही. नाही नाही नाही, तसं नाही.
काटा येते का?
आपल्या तिन्ही रोडला, तिन्ही रोड.
मध्ये काय केलं होतं सर?
लगेच पेट्रोल, लगेच परत पेट्रोल पडलं डायरेक्ट. मग मला आगच उठली डायरेक्ट. मोबाईलवर पण पेट्रोल पडलं सगळं. मग मी वरडायला लागलो. परत मग इकडल्या साईडला पण आवाज आला धाड दे. अंडे वगैरे फोडले. मग मी नाचायला लागलो. परत मी गाडी पळवली.
पहिल्यांदा पहिलं अंड फुटलं. पहिल्यांदा काच नव्हती फुटलेली. अंड ती मोबाईल होता. पहिल्यांदा अंड फुटलं. अंड फुटल्यानंतर आम्हा
तुमच्या मागं कुठपर्यंत?
ती लाईट चालू का तिथं बसतो तर मला कॉर्नरला
गावातले लोक कुठपर्यंत आले?
बरोबर प्लॅन पर्यंत आले. मी मागं बघितलं नाही ते त्यानंतर कुठं बसतो.
तुळजापूर आलो. तुळजापूरहून पुन्हा माझ्यापासून आल्यावर टू व्हीलरवर तुम्ही पुन्हा गावात आलो.
गावात आलो.
पुन्हा तिथून कुठे गेलो?
गावात आलो. शेताला गेलो. मित्राच्या खरबूज खाल्लं, खरबूज खात बसलो. सोयाबीन भरायचं म्हणजे मग सोयाबीन भरलं. बालाजी बाबूला फोन केला मी, सोयाबीन घेतो, घेऊन येतो. मग त्यांच्या गावात आलो.
बेकार घटना हो.
लाईनमॅनला बोलत गेलो की साहेब अहो 2 तास म्हणत म्हणत संध्याकाळ झाली तरी तुमची लाईट येईना. तर ती म्हणलं साहेब कामच चालू आहे. मग मी म्हणलं तुझं काय, तुमचं काय खरं वाटलं बाबा, मीच जातो बघायला. म्हणून मी बारोळला गेलो बघायला. तिथं काम चालू होतं, तिथं काम बघून आलो. आणि आता शिवा भोसलेच्या तिथं कॉर्नरला थांबलो. तिथनं आलो, पुढं आलो की चढाच्या पुढं आलो, लगेच
मोटरसायकल कुठून होती तुमच्यासोबत?
वड्याच्या वड्यातून दिसले.
कुठं इकडून?